मी सिल्लोडची विधानसभा पुढे लढणार नाही. मला जी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मतदाराचे मनापासून आभार. योजना चालते तर नाही चालत. हे दुर्दैव आहे. ज्यावेळेस काही नाही मिळालं त्यावेळेस आठवण येईल तर काय असतो सरकार, काय असतो आमदार, कसा असतो आमदार, हे बी लोकांना कळायला पाहिजे. आपले लोक आले सकाळी, नहीं साहब ये अपना है, ये ऑपरेशन ने मुझे बहुत परेशान करके डाला, अभी गर्दी सब खत्म हो गई और एक लाख अड़तीस हजार ये आखिरी के वोट है, ये लास्ट, इससे आगे कोई और बदलने की ताकत नहीं है किसी को, मुझे मालूम है. ज्यांनी ज्यांनी जे जे परिवार जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मतं मला आहे. ही जे एकंदरीत परिस्थिती बघितली आम्ही दोघंही मंत्री, मी आणि सावे साहेब, तो सावे साहेब बिचारा काटवर आणि मी बी काटवर, मी तीन हजार एकोणतीसशे ते दोन दोन हजार, ते नाना पटोले तर दोनशे आठ मतं निवडून आला. तर मुख्यमंत्री बनणारे लोकांचे हाल आहे. बाळासाहेब थोरात, बाबा बाबा, म्हणजे राजकारणामध्ये काही राजकारण जे चालू आहे तो भविष्यामध्ये घातक राहील. मी तर आता याच्या पुढं इथं डिक्लेअरच केला की मी आता सिल्लोड नगरपालिकेची शेवटची निवडणूक ती पार पाडल आणि विधानसभेला मी आता उभं राहणारच नाही, तर माझा कोणी काही वाकडं बी करू शकत नाही. मी डिक्लेअर केलं ते माझ्या मुलांना सांगितलं, तुला लढायचं असेल तर तू लढ बाबा. आपल्याला लोकांना विकास नाही पाहिजे, लोकांना काहीच नाही पाहिजे, लोकांना फक्त जातीवाद पाहिजे. तर जातीवादामध्ये हे इतका मोठा भुगी आहे तर तो माणसाला माणुसकीही सोडून द्यावा लागला. तर मी आज डिक्लेअर केलं आता की मी सिल्लोडची विधानसभा पुढे लढणार नाही. मला जी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मतदाराचे मनापासून आभार. माझ्या मुलांनाही सांगितलं, तुला लढायचं असेल तर तू लढ बाबा, नाही तर जय हिंद जय महाराष्ट्र. कोण करेल? अठरा तास काम करायचं, सालदार रोजदार महिलदार सारखं, आणि त्याची गिनती लास्टमध्ये चार दिवसामध्ये जातावर होती धर्मावरून. आणि पण दहा पाच रुपये ज्यांना मतं दिले त्यांच्याकडून मी आणायला पाहिजे ना, ते नाही आणता येणार. ते दहा रुपये आणणार नाही, दहा लाखाचा निधी आणणार नाही, लोक मरतात तर त्याला कफन बी देत नाही. आणि ही जी सवय लागली ही सवय भविष्यामध्ये तुम्हाला बदलावं लागेल, नाही तर राजकारणामध्ये कोणी कोणाचा विश्वास ठेवणार नाही, कोणी कोणाला मदत करणार नाही, कोणी कोणाला काही ज्या.